मला ना एक अ, फार असा म्हणजे तो वेगळाच किस्सा आहे जरा. कलाकार म्हणून आपल्याला किती अशा मोमेंट्स असतात ना की आपल्याला वाटत असतं आपण एक नुसताच प्रयोग करतोय नाटकाचा किंवा आपण एक नुसताच सिनेमा करतोय, पण त्या केलेल्या कामाने खूप रँडमली रँडम लोकांच्या आयुष्यावर परिणाम होत असतो, आपल्याला कळत पण नाही ते त्यावेळेला. आम्ही don't worry be happy नावाचं एक नाटक करत होतो, मी आणि उमेश. तर आमच्या नाटकाला म्हणजे लोक बघायला यायचे, प्रेक्षक यायचे खूप आणि भेटायला पण यायचे मागे, आणि आवडायचं लोकांना नाटक. तर एकदा नाटक संपल्यानंतर एक कपल भेटायला आलं, अ, जोडपं, आणि ते आम्हाला असं म्हटलं, म्हणजे त्या अ, नाटकाचीच गोष्ट अशी होती की दोघंही खूप ॲम्बिशियस आणि मग त्याच्यातनं त्यांच्या नात्या नात्याची गुंतागुंत त्या नवरा बायकोच्या आयुष्यात येणारी, आणि मग फायनली ते ठरवतात की नाही, आपण हे नातं चांगल्या पद्धतीने पुढे न्यायचंय, आपण एकत्र राहायचंय. अगदी डिवोर्सच्या क्षणापर्यंत येऊन ते मागे फिरतात. तर एक कपल आम्हाला भेटायला आलं मागे आणि ते आम्हाला असं म्हणाले की आम्ही आत्ता नाटक बघितलं तुमचं आणि आम्ही खरं सांगतोय, आम्ही परवा एका वकिलांकडे गेलो होतो, आमचं आमचं काउन्सिलिंग चालू आहे, तर त्या वकिलांनी आम्हाला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही एकदा या नाटकाला जाऊन या एकत्र.
अरे वाह! <chuckles>
तर म्हणून आम्हाला असं वाटलं की चल ठीक आहे ना, इतक्या गोष्टी करतोय हे पण करून बघू, म्हणून आम्ही नाटकाला आलो आणि आज हे बघून आम्हाला असं वाटतंय की आम्ही आम्ही प्रयत्न करू आमच्या नात्याला पुन्हा एकदा एक चान्स द्यायचा.
हां, हां, हां.
माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट मला वाटली. सो आत्ता आपण जेव्हा हे विचार, आत्ता एकदम हे आठवलं म्हणून मी हे शेअर केलं की ही शक्तिमान मोमेंट आहे माझ्यासाठी की माझ्या एका छोट्याशा कामामुळे एखाद्या अ, जोडप्याच्या आयुष्यात समजा आपल्या नात्याचा पुनर्विचार आपण केला पाहिजे बाबा चांगल्यासाठी,
<chuckles>
हे फार मोठी गोष्ट आहे.
हे झालं असेल तर ही खूप मोठी गोष्ट आहे ना.
कमाल.
आणि असे कित्येक सुंदर क्षण कलाकार असणं आपल्याला देत असतं, त्यामुळे ते मला फार भारी वाटलं.
क्या बात है!
तर ही माझ्यासाठी माझी शक्तिमान मोमेंट आहे.